जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलो आहोत गावी आणि आज आहे स्वप्न फोडणी आपल्या लग्नानिमित्त. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या गावातील स्वप्न फोडणी पाहणार आहोत. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्या गावोगावी स्वप्न फोडणी करतात का, असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या गावातील काही लोकं येतात, स्त्री येतात, जेवण वगैरे सगळ्या गोष्टी असतात. तर आपण आता या व्हिडिओमध्ये स्वप्न फोडणी पाहणार आहोत. जर आपण rohitbare या यूट्यूब चॅनलचे नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच आपल्याला काही दिवस आपल्याला लग्नाच्या घडामोडी पाहायला मिळणार आहेत, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर सुरू करूया व्हिडिओला. गावी स्वप्न फोडणी करतात का आणि स्वप्न फोडणी म्हणजे काय हे मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा, मी तुम्हाला दाखव.
पांड्याचा ठिकाण हात आहे, बोटा कापशील. मुदा लावायचा, दुसरा मुदा कुठला लावायचा आहे? तो वर आहे.
हे आपला राज शेगडी घेऊन आत्ता चाललाय. आज आपल्याकडं स्वप्न फोडायसाठी सर्व वाडीतली मंडळी आली, तर त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करावी लागते. तर ही शेगडी आणली राजने आणि आजचा कुक देखील मला वाटतं राजच असणार आहे. आणि नवरदेव म्हणजेच rohitbare यांच्यासाठी खास दूध, कारण ते चहा पित नाहीत. आपण आतमध्ये पाहू शकता इकडं मंडळी सर्व महिला मंडळ आलेत जेवण करण्यासाठी. तर बघू शकताय इकडं भाज्यांची कटिंग चालली आहे. दक्षता की होय इकडं बघ, ही दक्षता की. आणि जेवण करण्यासाठी आलेली मंडळी आहे. आणि इकडं चूल पेटवली जाते, ह्या चुलीवरती पाणी गरम केला जातोय. आणि ह्या आमच्या वहिनी यांच्या लग्नामध्ये हा काय कॅमेरा उलटा धरलाय, मी याला सांगणार कॅमेरा उलटा धरलाय. हा काय म्हणतो चपल भेटला. हा बघा नवरदेव लग्नासाठी मोठी मेहनत करतोय, एवढी मोठी मोठी भांडी उचलतोय.
कुठं ठेवायचं हो?
होय नाही इकडे बघा, ह्या आमच्या वहिनी आहेत.
हा वहिनी बाई,
आणि हा बघा पैसे देतोय,
हा किती रेस बघ,
250 रुपये दिला नाहीत. ते कशासाठी ते तुम्हाला मी आता सांगू शकत नाही, पण समजून जा, हे आपल्यासाठी नसून
कमेंटमध्ये नक्की सांगतो. हां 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 हा काढून टाकायला पाहिजे.
आलेल्या मंडळीसाठी आहेत.
इकडे देऊ, इकडे देऊ.
बाजूला राहिला
नाही बघा, अशा प्रकारे कार्यक्रम चालू झालेला आमच्याकडे जेवण बनवण्याचा.
नाही तर मागं बटाट्यासारखी फोडा राहते कुठं तर राहिलं बघा.
हे म्हातारे गपना बोलू नकोस, नाही तर ऐकायला येतंय.
तू नको रे इथं, तिकडे स्वप्न पडतं, तिकडे जा.
झालं त्यांची गेली फोड, तर फोडायला घेता नाही. तयारी चालू आहे. हे बघा, हे बघा सगळं. पकड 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 पकड.
ए बरा.
अरे पाण्याचं येऊ दे पहिलं.
मग लाईव्ह आहे सगळं, सगळं लाईव्ह आहे.
त्या मारा घाण
पैसे काय लागते?